तू माझी बायको होतीस का? राणीसारखा जगवेन. काय रे झाकण झुल्ल्या, तुझी बायको मराठ्यांच्या पोरासोबत काय पळून फिळून गेली का काय? नाही, तो मुलगा तर वाटत नाहीच, दोन चार लेकराचा बाप वाटतो. तरी पण तुम्हाला विचारायला बरं असू देत, काहीच हरकत नाही. झाले असते रे, पण खूप वेळ केलास तू विचारायला. कारण कसं आहे ना, लायसन आहे ना माझ्या गळीत, म्हणजे माझं लग्न झालेलं आहे आणि मी हिंदू मराठा आहे आणि आमचा धर्म खूप पवित्र आहे. आमच्या धर्मामध्ये कसं आहे, एकदा मुलीचं लग्न झालं आणि तिचं दुसरं लग्न म्हणजे नवरा असताना दुसरं लग्न करत नाहीत. आता कदाचित तुझ्या धर्मातला आहेस, त्या धर्मात करत असतील, किंवा मग तुझ्या आईचं लग्न झाल्यानंतर तुझ्या आईनं दुसरा नवरा करून तिला तू पैदा झालेला असशील. काहीतरी ह्याच्यातली मिस्टेक आहे, त्यामुळं तू एका विवाहित महिलेशी लग्न करायला तयार आहेस. कारण मी घटस्फोटित नाही, मी नवरा सोडून दिलेला नाही, मी कुटुंबासोबत राहते. तरी पण जर तू असं विचारत असशील तरी पण, तर मग तुझ्या आईनं तुला तुझ्या आईचा नवरा असताना तिनं पळून येऊन दुसरं लग्न केलं असेल किंवा नवऱ्यापाशी राहून बाहेर लपडे करून तुला पैदा केलेला असेल. म्हणून तुझे असे विचार आहेत की एका विवाहित महिलेला तू विचारतोस की तू माझ्याशी लग्न करतीस का? आता ह्याच्यातलं तू मला उत्तर सांग की तुझ्या कुटुंबात काय घडलं रे बाबा? तुझी बायको आमच्या पोरांसोबत पळून गेली का? का तुझ्या आईनं तुझ्या आईला नवरा असताना बाहेर लपडे करून तुला पैदा केलं? का तुझ्या आईनं नवऱ्यापाशी राहून दुसरं एक लग्न करून तुला पैदा केलं? तुझ्या संस्कृतीत तसं असेल तर काही हरकत नाही, पण कसं आहे ना रे, आमच्या संस्कृतीत तसं नाही ना. आमच्या आईवडिलांनी संस्कार तसे दिलेले नाहीत. आमच्या आईवडिलांना एकच सांगितलंय की कसं असतंय, दावणीला गाय बांधली की त्याच मालकाची होती ना, तसं आमच्या आईबापांनी आम्हाला नवऱ्याच्या घरी त्यांच्या मनपसंतीनं, आमचा काय प्रेमविवाह नाही, आमच्या आईवडिलांनी त्यांच्या मनपसंतीनं आमचं लग्न करून दिलं आणि मी तिथंच संसार करते. त्यामुळे हे लायसन आहे ना, हां, हे लायसन आहे. आणि एक काम कर ना, तुला एवढं लग्नच करायची हौस आहे ना, तर तुझ्या बहिणीचं तू लग्न करून दिलं असशील तर जरा घे बोलवून आणि कर तिच्याबरोबर लग्न.
नाही, एक वेळा माझं लग्न नाही होता जर तू मला विचारलं असतंस की तू माझ्याबरोबर लग्न करते का, तर मी मान्य केलं असतं, हा बाबा ठीक आहे, मी काय जाती धर्म नसता बघितला. पण माझं लग्न झालं, मला दोन मुलं आहेत आणि जेव्हा मी माझ्या मुलीला, तू मला कमेंट कुठल्या व्हिडिओवर केलीस की मी माझ्या मुलाला हाकेची पुरगी मागितली म्हणून, तर मग एक काम कर, तुला एवढाच पुळका येतो तर त्या हाकेबरोबर तुझ्या बायकोचं लग्न लावून देतोस का रे बाबा? देतोस का? दे. नाही, तुला त्याची पुरगी मागितल्याला पुळका आला तर तुझ्या बायकोचं हाकेबरोबर दे लग्न लावून. तुझ्या लेकराली सांभाळायची जिम्मेदारी माझी. चल, माणुसकी ह्या नात्यानं मी तुझ्या लेकराली सांभाळते. देतो का लग्न लावून हाकेबरोबर तुझ्या बायकोचं? लग्नाचा सुद्धा खर्च मी करते, तू जर देत असला तुझ्या बायकोचं ते हाकेबरोबर लग्न लावून तर. नाही, आमच्या संस्कृतीत ती बसत नाही रे. आम्ही रूढी परंपरा संस्कृती धरून चालणारे माणसं आहेत बाबा. पुन्हा दुसरी एक कमेंट, नालायक मराठी. का रे बाबा, तुझ्या बायकोवर चढायला आलते का मराठी आमची, का तुझ्या बहिणीवर? नाही, तुला मराठी नालायक दिसले. तुला काय वाटलं, तुझ्या भाषेत मी उत्तरं नाही देऊ शकत का? मराठीची वागी नाही बरं का. आम्हाला फक्त चूल आणि मूल किंवा भाकऱ्याच थापायचं आणि कुटुंब चालवायला येतं असं नाही बरं का. तुमच्यासारख्या हरामखोराची जिरवायला पण आम्हाला येते. ज्या हातात चुलीत जाळ फुकण्यासाठी आम्ही फुकारी घेऊ शकतो ना, त्याच हातात तलवार पण घेऊ शकतो. आणि ज्या वेळेला तुम्ही आम्हाला कमेंटचा मारा करताय ना, तेव्हा आम्ही तुम्हाला शब्दात पण मारू शकतो. म्हणून नाद करायचा पण आमचा कुठं, आमची ती संस्कृती नाही. मला वाटतं तुझ्या घराण्यात हीच तू केलेलं आहेस. तुझ्या बहिणीला, तुझ्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर तुझ्या दाजीला सोडून तुझ्या बहिणीला दुसरीकडं पाठवलंस का रे बाबा? नाही, तू दुसरं बोललास आणि मला वाईट नाही वाटलं रे. तुझ्या आईचे संस्कार कळले की तुझ्या आईनं लग्न झाल्यानंतर नवरा असताना दुसरे बरोबर लग्न करून आनंदात राहण्यासाठी तुला पैदा केलेलं दिसतंय. आणि म्हणे नालायक मराठी. आणि मला असं वाटतंय तुझ्या आईनं नवरा सोडून मराठीबरोबरच आलेली दिसते, म्हणून तुला मराठ्यांचा एवढा राग आहे का काय? नाही, तुलाच माहिती बाबा आता, कारण मी तर तुला ओळखत नव्हते, पाळखत नव्हते. तू कमेंट केली म्हणून फक्त मी उत्तर दिलं बरं का, राग नसावा. कारण तू पण मला प्रेमानंच विचारलंस की माझ्याबरोबर लग्न करते का, राणीसारखं जगवीन.
म्हणून तुला सांगते. आणि ऐक ना, मला काय वाटतंय, मला काय वाटायले, तुझी लग्न झालेली एखादी बहीण असली ना तर तिला विचार की, विचार तिला माझ्या नवऱ्याबरोबर लग्न करते का म्हणून. सवतीला मी बहिणीसारखं सांभाळीन आणि राणीसारखं मी बी माझ्या घरात जगवीन. विचार ना जरा. नाही काय विषय होतो रे, मला ना ऑफिसमुळं, बाहेर ऑफिसचं काम असतं, त्यामुळं जरा घरातले कामं करायला प्रॉब्लेम येतो आणि माझ्या सुनाला त्रास होतो. सुनेला सांगेन की मी तिला चांगलं सासूसारखं सांभाळ म्हणून. विचार ना तुझ्या बहिणीला. जास्त दिवस राहू दे, 4 रात्रा पाठवून दे, मालामाल करून पाठवण, मालामाल. बघ तुझी बहीण नसेल तर जाऊ दे, तुझी आई थोडी वयस्कर असेल, पण तुझ्या आईनं पहिलं बी केलंय ना, म्हणून तर तुझे ते संस्कार आलेत. तर काही हरकत नाही, घरात म्हातारं माणूस असलेलं चांगलं असतं. तुझ्या आईला विचार म्हणा, ह्यांच्या नवऱ्याबरोबर तू लग्न करतीस का? का तर मी ह्यांना तीच प्रश्न विचारलाय म्हणायचं, ह्यांना मी तोच प्रश्न विचारलाय. नाहीतर एक काम कर, तुला मुलगी आहे का एखादी? तुझी मुलगी बी चालेल, बिन लग्नाची असली तरी चालेल माझ्या नवऱ्याबरोबर लग्न करायला. पाठवतोय का? पाठवत असलास तर बघ, पाठवत असलास तर बघ, मालामाल करून, मालामाल करून. बरं ठीक आहे, तुला जास्त दिवस नको वाटत असलं तर एक 8-10 दिवसासाठी पाठव, चालतंय तेवढं बी पाठवलंस तर. बघ विचारून घरी जाऊन, तुझ्या बायकोला विचार, म्हणावं मस्त ऑफर आलेली आहे म्हणावं, मला मस्त ऑफर आली म्हणावं, मालामाल करून सोडणार आहे. बघ विचार बायकोला जाऊन. तू कच्चं समजलंस का रे? तुला काय वाटलं मी शांततेत बोलते, चिरकून बोलत नाही, वरडून बोलत नाही, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही? तुझ्यासारख्या हरामखोराची ना लय लवकर मी वाट लावू शकते. आणि तुझा हाक्के आहे ना, त्याच्याबरोबर लावून दे मग तुझ्या बायकोचं लग्न. नाही तू दुसऱ्याच्या बाईला विचारतो माझ्याबरोबर लग्न करते का? कारण मी वाईट नव्हते विचारलेलं. हाकेनं 11 क्वालिफाईड पोरं आहेत, त्या पोरांना मराठीच्या लोकांनी पुरी द्या असं बोलला. त्यावर मी काय म्हणलं, मी पण फक्त सुईरिकच जोडायचा प्रयत्न केला की माझ्याकडं पण एक पोरगा आहे, तुझी पोरगी दे. मग तुझ्या बुडाला का मिरच्या लागल्या? मग एक काम कर, तुझी पोरगी दे, तुझ्या बुडाला का मिरच्या लागल्या? कारण माझ्या संस्कृतीत ती नाही, लग्न झालं ना तर आम्ही दुसरीकडे पुन्हा बघत नाही. पण तुझ्या संस्कृतीत ती आहे ना, तुझ्या आईनं तेच केलं म्हणून तुझ्या नजरेत तसं आलं. तर मग जा, हाकेला गरज आहे, त्यांच्याकडं ना पोरं बी लई आहेत. मग त्या 11 क्वालिफाईड पोरं आहेत ना, त्याच्यातल्या एका पोराला तुझी बायको दे. तुझ्या संस्कृतीत तेच चालतं. किंवा तुझ्या बहिणीचं लग्न झालं असेल तर एका क्वालिफाईड पोराला ती बहीण देऊन टाक. मी नाही ना करू शकत, मजबूर आहे.
लायसन आहे. आता ती तुझ्या धर्मात आहे तर त्याला मी काय करणार? देऊन टाक.